नमस्कार, Jyoti fashion designing मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही कटोरी आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला मोठी करायची आहे. ती आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे, आधी आपल्याला ही जी सरळ लाईन आहे ह्या लाईनचा वापर आपल्याला ह्या कापडावरती करायचा असतो. जसे की आता ही आपली मेन कटोरी आहे, ही मेन कटोरी आपल्याला अशा पद्धतीने सरळ ठेवायची आहे. आता ह्या लाईनचा वापर आपल्याला क्रॉसमध्ये कटोरी कटिंग करतो तेव्हा आपल्याला ह्या लाईनचा वापर होतो. ह्या सरळ लाईनपासून आपल्याला इथून अंतर मोजायचे आहे. जसे की आता आपल्याला ह्या बाजूने अंतर आहे सव्वा सहा आणि आहे एक पॉईंट, म्हणजे सहा पॉईंट पंचवीस आणि एक पॉईंट, तर तेवढेच अंतर आपल्याला ह्या बाजूने सुद्धा असायला पाहिजे. आता इथे हे साडेसहा म्हणजे सहा पॉईंट पन्नास आणि एक पॉईंट आहे, म्हणजे इथे एवढे अंतर झिरो पॉईंट पंचवीस आणि एक पॉईंट जास्त आहे. तर आपल्याला इथे थोड्या ह्या कटोरीला अशा पद्धतीने ह्या कापडला अशा पद्धतीने खाली असे सरकवून घ्यावे. नंतर पुन्हा चेक करायचे असते. साडेसहा या बाजूने आलेले आहे आणि ह्या बाजूने सुद्धा आपल्याला साडेसहा आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या दोन्ही जी बाजू आहे ही आपल्याला एकसारखी यायला पाहिजे. आता हे जे ट्रेसिंग व्हील आहे म्हणजेच मार्कर, ह्या ट्रेसिंग व्हीलच्या साहाय्याने आपल्याला ही जी मेन कटोरी आहे हे मेन कटोरीची मार्किंग आपल्याला ह्या खालच्या कापडावरती करून घ्यायची आहे. आणि ही जी बाजू आहे ह्या बाजूने आपल्याला अशी क्रॉसमध्ये लाईन ओढून घ्यायची सरळ. आता आपल्याला हा जो कापड ठेवतो आपण, ही कटोरी आपण जेव्हा सेट करतो तेव्हा आपल्याला इथे एक इंचपर्यंत आपल्याला हे अंतर असायला पाहिजे. आणि ह्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने एक असे निशाण करून घ्यायचे. आपण हा जो टक्स पॉईंटचा पॉईंट टाकलेला होता याला सुद्धा आपल्याला असे निशाण करून घ्यायचे आहे. क्रॉसमध्ये आपण सरळ लाईन आखली होती त्याला सुद्धा आपल्याला असे मार्करने निशाण करून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला हा जो कापड आहे ह्या कापडाला आपल्याला काढून घ्यायचे आहे. हे जे निशाण इथे उमटलेले आहे ह्या निशाणवरती आपल्याला चॉकने मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि हा जो पॉईंट होता टक्स पॉईंट याला सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने निशाण करून घ्यायचे. आता आपल्याला हे अंतर मोजायचे आहे किती आहे. इथे आपले अंतर आहे एक पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पॉईंट, आणि इथे सुद्धा आपल्याला एक पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पॉईंट वरती एक असे निशाण करून घ्यायचे आहे. जसे की आपण आता इथे हे एक पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पॉईंटचे आपण हे अशा पद्धतीने हे दोन्ही बाजूने, ह्या बाजूने आणि ह्या बाजूने असे आपण हे निशाण करून घेतलेले आहे. आता आपल्याला ही जी लाईन आहे ही आपल्याला सरळ ओढून घ्यायची आहे. आता इथे एक नंबर आहे झिरो पॉईंट पंच्याहत्तर एक इंच मार्क मूळ फर्मावर तिरपी लाईन. आता एक नंबर आपल्याला आकृतीमध्ये पाहायचे आहे. आता ही आपली ही जी आकृती आहे आपली ही आपली ओरिजिनल आकृती आहे. जसे की आपल्याला इथे एक नंबर आहे झिरो पॉईंट पंच्याहत्तर.
इथे झिरो पॉईंट पंच्याहत्तर आहे एक नंबर, तर आपल्याला कापडावरती इथे झिरो पॉईंट पंच्याहत्तर अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे. ही जी आपण तिरपी लाईन ओढलेली आहे अशा पद्धतीने आपल्याला ही तिरपी लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे दोन नंबरचा जो पॉईंट आहे झिरो पॉईंट पंचवीस हुक I margin mark, जे दोन नंबर आहे झिरो पॉईंट पंचवीस हुक आणि आयचा मार्जिनचा दबाव घ्यायचा आहे आपल्याला. जसे की इथे झिरो पॉईंट पंचवीस आहे, एवढेच अंतर आपल्याला या कापडावरती घ्यायचे आहे. इथे झिरो पॉईंट पंचवीस वरती आपल्याला असे निशाण करून घ्यायचे आहे. आता इथे तीन नंबर आहे ओरिजिनल टक्स गॅप अंतर मार्क, नवीन टक्स गॅप अंतर आपल्याला टाकायचे आहे. आता ओरिजिनल टक्स गॅपचे अंतर पाहायचे आहे आणि त्याच ठिकाणी आपल्याला नवीन टक्सचे अंतर टाकायचे आहे. आता हे जे आपले टक्सचे ओरिजिनल टक्सचे हे मार्किंग आहे. आता आपल्याला इथे नवीन टक्सचे मार्किंग करायचे आहे. जसे की आपण इथे हे जे अंतर आपण इथे हे झिरो पॉईंट पंचवीस आपण हे उकाईचा दबाव सोडून देणार आहोत आणि ह्या बाजूने आपल्याला हे तीन पॉईंट पासष्ट आणि एक पॉईंट म्हणजे तीन पॉईंट पासष्ट आपल्याला अशा पद्धतीने हे निशाण मोजून घ्यायचे आहे, म्हणजे साडेतीन आणि एक पॉईंट म्हणजेच आपला इथे हा नवीन टक्स पॉईंट तयार होईल, साडेतीन आणि एक पॉईंट. आता इथे चार नंबरचा जो पॉईंट आहे टोटल एकूण टक्स गॅप मार्क, इथे पूर्ण अंतर आलेले आहे चारला एक पॉईंट कमी. आता एवढेच अंतर आपल्याला ह्या बाजूने सुद्धा यायला पाहिजे, म्हणजे चारला एक पॉईंट कमी एवढेच अंतर आपल्याला ह्या बाजूने यायला पाहिजे. जसे की इथे चारला एक पॉईंट कमी इथे एक निशाण करून निशाण केलेले आहे आपण. आता इथे जेवढे अंतर आलेले आहे एवढेच अंतर आपल्याला ह्या बाजूने सुद्धा यायला पाहिजे. अशा रीतीने आपल्याला हे जे निशाण करून घ्यायचे आहे. आता इथे पाच नंबरचा जो पॉईंट आहे ओरिजिनल फर्मा एक पॉईंट पन्नास आणि एक पॉईंट मार्क, ही कटोरीचा ओरिजिनल फर्मा आहे. इथून आपल्याला इथून आपले किती अंतर आलेले आहे एक पॉईंट पन्नास आणि एक पॉईंट, म्हणजेच एक पॉईंट पन्नास आणि एक पॉईंट इथे यायला पाहिजे. म्हणजे या बाजूने आपल्याला एक पॉईंट पन्नास आणि एक पॉईंट हे अंतर आलेले आहे. इथे सहा नंबरचा जो पॉईंट आहे ओरिजिनल फर्मा ते एक पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पॉईंट मार्क, इथे सहा नंबरचा जो पॉईंट आहे म्हणजेच आपल्या इथे एक पॉईंट पन्नास आणि एक पॉईंट आलेला आहे. त्यापेक्षा आपल्याला झिरो पॉईंट पंचवीस झिरो पॉईंट पंचवीसने आपल्याला ह्या भागापेक्षा हा भाग मोठा असायला पाहिजे. जसे की एक पॉईंट पन्नास आणि एक पॉईंट. आता या याचे यामध्ये आपल्याला झिरो पॉईंट पंचवीस जास्त मिळवायचे आहे, म्हणजेच एक पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पॉईंट होईल. जसे की आपल्याला इथे एक पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पॉईंटचे मार्क आपल्याला इथे टाकायचे आहे.
म्हणजेच इथे आपलं एक पॉईंट पन्नास आणि एक पॉईंट, इथे एक पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पॉईंटचे अंतर आपल्याला असे असे निशाण आपल्याला करून घ्यायचे आहे. म्हणजेच ह्या भागापेक्षा हा भाग आपला झिरो पॉईंट पंचवीसने जास्त होईल. आता सात नंबर जो आहे ओरिजिनल फर्मा ते एक पॉईंट पंचवीस आणि एक पॉईंट मार्क. आता सात नंबर जे आहे एक पॉईंट पंचवीस आणि एक पॉईंट, म्हणजेच आपल्या इथे एक पॉईंट पंचवीस आणि एक पॉईंट हे अंतर आलेले आहे. एक पॉईंट पंचवीस आणि एक पॉईंट. आता आपल्याला ह्या हा आकार करण्याकरता आपल्याला एक स्टेप आहे. जसे की इथे एक पॉईंट पन्नास आहे, ह्या बाजूने सुद्धा एक पॉईंट पन्नास, ह्या बाजूने सुद्धा एक पॉईंट पन्नास आणि ह्या बाजूने सुद्धा आपल्याला एक पॉईंट पन्नासचे असे आपल्याला पूर्ण हे मार्किंग करून घ्यायचे आहे. आपण हे जर व्यवस्थित मार्किंग केले तर आपला हा कटोरीचा आकार काढण्यास आपल्याला अत्यंत सोपी जाईल. जसे की आपल्याला इथे एक पॉईंट पन्नास वरती असे निशाण करून घ्यायचे आहे. आता सात नंबरचा जो पॉईंट आहे एक पॉईंट पंचवीस आणि एक पॉईंट, तर आपल्याला इथे हे एक पॉईंट पंचवीस आणि एक पॉईंटचे अंतरचे माप टाकायचे आहे. आता त्यानंतर आठवा जो पॉईंट आहे ओरिजिनल फर्मा ते एक आणि एक पॉईंट, जसे की इथे आठ नंबर आहे एक आणि एक पॉईंट, म्हणजेच आपण आता इथे आपण एक पॉईंट पंचवीस आणि एक एक पॉईंट टाकलेला आहे. आता त्यापेक्षा आपल्याला झिरो पॉईंट पंचवीस कमी करायचे आहे, म्हणजे एक आणि एक पॉईंट एवढं उत्तर येईल. आणि इथे एक आणि एक पॉईंटवरती असे निशाण करून घ्यायचे आहे. आता नऊ नंबरचा जो पॉईंट आहे ओरिजिनल फर्मा झिरो पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पॉईंट, म्हणजेच आपले आपण आता इथे एक आणि एक पॉईंट टाकले त्यापेक्षा झिरो पॉईंट पंचवीस आपल्याला कमी करायचे, म्हणजेच झिरो पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पॉईंट, इथे झिरो पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पॉईंटवरती असे मार्किंग करून घ्यायचे आहे. आता त्यानंतर दहा जो पॉईंट आहे ओरिजिनल फर्मा झिरो पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पॉईंट, म्हणजे आपला हा जो आकार आहे झिरो पॉईंट पंचवीसने आपल्याला कमी करत जायचा असतो, म्हणजे झिरो पॉईंट पन्नास आणि एक पॉईंट. आता अकरावा जो पॉईंट आहे झिरो पॉईंट पन्नास कंपल्सरी जरुरी मार्क, आणि आता सर्व माप टक्सवरून गोलाकार आकार द्यायचा असतो. जसे की आपण इथे पूर्ण झिरो पॉईंट पन्नास एक पॉईंट, झिरो पॉईंट पंच्याहत्तर एक पॉईंट आणि एक आणि एक पॉईंट, एक पॉईंट पंचवीस आणि एक पॉईंट आणि एक पॉईंट पन्नास आणि एक पॉईंट आणि एक पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पॉईंट, आणि इथे आपल्याला झिरो पॉईंट पन्नास हे आपल्याला जरुरी आहे इथे घेणे. शिलाईसाठी आपल्याला इथे झिरो पॉईंट पन्नास हे आपल्याला कंपल्सरी आहे. आता हे पूर्ण मार्क आपण यावरती घेतलेले आहे. आता आपल्याला हा कटोरीचा आकार आपल्याला कशा पद्धतीने द्यायचा आहे हे आपण पाहणार आहोत. येथे आपल्याला झिरो पॉईंट पन्नास वरती कसे निशाण करून घ्यायचे आहे आणि आपल्याला हे जे पॉईंट आहे हे पॉईंट आपल्याला गोलाकार पद्धतीने जोडून घ्यायचे आहे.
आपल्याला जर हा गोलाकार आकार येत नसेल तर आपण ह्या स्केलचा सुद्धा वापर करू शकतो. आपण जर इथे ही स्टेप वापरली तर आपली ही कटोरी आपल्या ह्या कटोरीचा आकार अगदी व्यवस्थितरित्या येईल. आता इथे बारा नंबर जो पॉईंट आहे झिरो पॉईंट पंच्याहत्तर पासून एक पॉईंट पंच्याहत्तर आणि समोर एक पॉईंट मार्क. हे झिरो पॉईंट पंच्याहत्तर जे आपण अंतर घेतलेले आहे ह्या पॉईंटपासून ह्या पूर्ण एक पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पॉईंटपर्यंत हे एवढं आपल्याला अशा अशा पद्धतीने आपल्याला हा टेप ठेवून याचा आपल्याला मध्यभाग काढून घ्यायचा असतो. अशा रीतीने आपल्याला याचा हा मध्यभाग काढून घ्यायचा आहे. जसे की आपल्या ह्या कापडावरती आपण हे झिरो पॉईंट पंच्याहत्तर ह्या बाजूपासून आपण एक पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पॉईंट हे मार्किंग केलेलं आहे पूर्ण ह्या बाजूपर्यंत एवढे अंतर आहे याचा आपल्याला मध्यभाग काढून घ्यायचा असतो. म्हणजेच आपल्या इथे अशा रीतीने आपल्याला हा टेप ठेवून याचा मध्यभाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता इथे तेरा नंबरचा जो पॉईंट आहे सेंटरपासून तीन इंच आपल्याला खाली मार्किंग करायची आहे आणि हे जे दोन पॉईंट आहे हे दोन सेंटर आहे याला आपल्याला सरळ लाईनमध्ये ओढून घ्यायचे आणि इथून आपल्याला तीन इंच खाली अशी एक मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपण हा तेरा नंबरचा जो पॉईंट आहे आपण इथून इथपर्यंत तीन इंच असे हे असे लाईनचे मार्क करून घेतलेले आहे. आता आपला इथे चौदा नंबरचा जो पॉईंट आहे तीन इंच लांबीच्या मध्यभागापासून जसे की इथपर्यंत आपल्याला याचा मध्यभाग काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला याचे ह्या सेंटरचे मार्किंग करून घ्यायचे आहे. जसे की आपल्याला अशी क्रॉसमध्ये एक लाईन ओढून घ्यायची आहे आणि याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. आता इथे पंधरा नंबरचा जो पॉईंट आहे कटोरी टकची लांबी आणि झिरो पॉईंट पन्नास मार्जिन जास्त. जसे की आपली ही जी कटोरी टक्स आहे आपण इथे हे कटोरी जेव्हा आपण टक्स हे कटोरीचा टक्स जेव्हा आपण घेतो तेव्हा आपल्याला ही जी कटोरी टक्सची लांबी आहे ती आपल्याला किती असायला पाहिजे, म्हणजेच आपले मेन छातीची गोलाई छत्तीस पॉईंट पन्नास भागेला बारा केले आपण, म्हणजेच उत्तर येईल तीन पॉईंट झिरो चार. जसे की आपली मेन छाती आहे छत्तीस पॉईंट पन्नास भागेला आपल्याला बारा करायचे आहे, म्हणजे टोटल उत्तर आपलं आहे तीन पॉईंट झिरो चार. म्हणजेच आपल्याला ह्या टक्स पॉईंटपासून तीन पॉईंट आणि ह्या झिरो चार टक्सची लांबी असायला पाहिजे आणि झिरो पॉईंट पन्नास आपल्याला शिलाईसाठी जागा सोडून द्यायची असते. आता यावरती आपल्याला तीन पॉईंट झिरो चार अशा पद्धतीने आपल्याला असे निशाण करून घ्यायचे.
आणि झिरो पॉईंट पन्नास म्हणजे अर्धा इंच आपल्याला शिलाईसाठी ही जागा सोडून द्यायची असते. आता नंतर आपल्याला ही जी लाईन आहे अशी क्रॉसमध्ये ओढून घ्यायची. अशा रीतीने ही लाईन क्रॉसमध्ये ओढायची आणि ह्या बाजूने सुद्धा आपल्याला ही लाईन क्रॉसमध्ये ओढून घ्यायची. आता सोळावा जो पॉईंट आहे, आता सर्व मोजमाप बरोबर आहेत. नंतर आपल्याला कटोरी भागाचा मार्ग, हा कटोरी भाग जो आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आपण जर नवीन शिकत असेल तर आपल्याला इथे जे आपण झिरो पॉईंट पन्नास हे शिलाईची निशाण केलेले आहे ते करणे आपल्याला जरुरी असते, कारण आपण हे जर निशाण केले तर आपल्याला व्यवस्थितरित्या ही कटोरी जॉईन करता येईल. झिरो पॉईंट पन्नास वरती आपल्याला अशा रीतीने हे मार्किंग करून घ्यायचे. ह्या खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला झिरो पॉईंट पन्नास वरती हे मार्किंग करून घ्यायचे. आणि हे गळ्याची जी बाजू आहे इथे आपल्याला झिरो पॉईंट पंचवीस इंचावरती मार्किंग करायचे आहे. जसे की आपण ह्या गळ्याच्या बाजूने झिरो पॉईंट पंचवीस. आता आकृतीमध्ये ही जी सरळ लाईन आहे ह्या सरळ लाईनची सुद्धा आपल्याला यावरती मार्किंग करून घ्यायचे आहे. असे आपल्याला हे सरळ लाईनचे मार्किंग करून घ्यायचे आहे, कारण ही सरळ लाईन आपल्याला जेव्हा आपण मेन कापडवरती कटोरी कटिंग करतो तेव्हा सुद्धा आपल्याला ही लाईन आपल्याला सरळ घ्यायची असते. ही लाईन जेव्हा सरळ येईल तेव्हाच आपली क्रॉसमध्ये कटोरी कटिंग केलं जाईल. आता आपल्याला ही कटोरी ही कटोरी जी आहे ही कटिंग करत असताना आपल्याला हे तीन इंच आपण निशाण केलेले होते त्याच्यावरती आपण हे जे बा मेन चेस्ट भागेला बारा त्याच्या प्लस आपल्याला झिरो पॉईंट पन्नास जास्त ते मार्किंग केलेलं आहे. ह्या मार्किंगपासून आपल्याला कटिंग करायचे आहे. आपण हे दोन्ही बाजूचे अंतर जे काढले होते, जसे की आपण ही जी सेंटर लाईन काढलेली होती हे सेंटर लाईन आपण मेन चेस्ट भागेला बारा केले आणि झिरो पॉईंट पन्नास आपण त्यावर त्या शिलाईसाठी जागा सोडलेली होती. जसे की हे तीन पॉईंट झिरो चार आणि अर्धा इंच आपल्याला शिलाईसाठी जागा. हे जे आपण याचे सेंटर काढलेले होते हे आपले जेव्हा आपण टक्स कटोरीचा टक्स जॉईन करतो तेव्हा हे आपल्याला पूर्ण टक्सचे जॉईन करण्याचे अंतर नाही आहे. हे आपल्या खाली आपण हे जे कटोरी टक्सची लांबी काढण्याकरता वापरलेले खाली अंतर आहे. जसे ही मार्किंग आहे तशी आपण ही कटिंग करून घेतलेली आहे कटोरी.
आता आपण हा जो फ्रंट आहे हा फ्रंट आणि ही कटोरी अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला हा योक पार्ट म्हणजे ही क्रॉस पट्टी आपल्याला नंतरच्या व्हिडिओमध्ये कटिंग करायची आहे.